दोन ठिकाणी टाकते. हर हर महादेव. तुझ्या बाप्पांचं काय 15 से 20 मिनिट. एकदम परफेक्ट.
तू मस्त गेम प्लॅन केली, पण तुझी गेम प्लॅन सक्सेस नाही झाली.
हा ना, ते कर्म करने जाती और कांड हो जाता है.
काय मजा आता.
So hey guys, welcome back to my another vlog. आणि आज आहे आमचा next second day of Mahabaleshwar. आज सेकंड डे आहे आणि आम्ही सकाळी किती वाजले तो 9:45 झालेत. 10 वाजेपर्यंतच नाश्ता असतो हॉटेलला. सो पहिला आम्ही नाश्ता करायला चाललो आहे. तिथे जाऊन बघू. हॉटेलचं रूम आम्हाला एवढे काही खास आवडले नाही, बट हॉटेलचं जे जेवण आहे खूप टेस्टी आहे. चलो आता डायरेक्ट तिथे. त्याच्यानंतर याच्यानंतर आम्हाला आज महाबळेश्वरचे दोन दोन स्पॉट करायचे होते. दोन म्हणजे त्याच्यामध्ये खूप आहे, बट बाहेर पाऊस एवढा पडतोय, सो मी तर आत्ता नाही निघणार. जायचं झालं तर शाम को. घेऊन रूममध्येच आलो, कारण की नेहमीप्रमाणे काल पण आम्ही लेट गेलेलो तर आम्हाला नाश्ता उरला नव्हता. आज पण आम्ही लेट गेलो, सो म्हणून चांगली काल मेंदूवडा होता, आज इडली आहे. काल मेंदूवडा उपमा होता, आज इडली पोहे आहेत. बट आमची बदनसीबी आहे की आम्ही लेट जातो आणि त्यामुळे मग आम्हाला तसं गार पण येतो, पण टेस्टी असतं. कसं आहे? सो आता आम्ही निघालो आहे आमच्या सेकंड टूरला, ज्यामध्ये आम्हाला महाबळेश्वरमधील जे की 800 वर्ष जुनं शिवमंदिर आहे ते दाखवणार आहे. जे तुम्ही मागणार तेच मिळणार.
सो हे महाबळेश्वरमधील महाबळेश्वर मंदिर आहे, जे की शिव मंदिर आहे आणि हे मंदिर सुमारे 800 वर्ष जुनं असून इथे आतमध्ये असलेलं शिवलिंग हे सुमारे 1000 वर्ष जुनं आहे आणि असं सुद्धा बोलतात की हे मंदिर शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. कुठपर्यंत आहे बघा लाईन, ती बघा आतमध्ये.
चला पुढे भाविकांचं दर्शन झालं तर बाहेर थांबायचं आहे. गाभाऱ्यात एका ठिकाणी थांबू नका. मोबाईल कॅमेरा बंद.
वर्षापासूनचे ह्या वजन नाही का?
मोन्याच फोन कर.
हर हर महादेव. चला. हो. आता आम्ही चालले जिथे 5 नद्या एकत्र होतात त्या मंदिरात. चला. पंचगंगा मंदिर. सो हे ते मंदिर आहे जिथे 5 नद्या एकत्र झाल्यात. हा बघ, इथं पाणी घेण्यासाठी रिकाम्या बाटल्या विकल्या जातात, कारण की आतून पाणी घेऊन यायचं असतं, म्हणून स्वतःची बॉटल स्वतः घेऊन ये.
बोलली ना.
तो पाणी खाली वतून द्या इथं कुठेतरी. मोबाईल मध्ये व्हिडिओ काढणं. यावेळेस पाणीच भरलेलं नाही, नाही तर पाणी भरलेलं असतं हे पूर्ण. मग तिथे जाऊन पाणी भरायचं.
कृष्णा, वेण्णा, कोयना, कुठल्या कुठल्या नद्या आहेत बघा. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री व गायत्री या नद्यांचा जन्म या ठिकाणी झाला. गायत्री व सरस्वती या दोन नद्या गुप्त आहेत. म्हणजे ह्या नद्यांच्या प्रत्येक नदीचे नाव आहे गायत्री, सावित्री, कोयना. आणि ही वेण्णा. हस्बंड.
तो बेसिकली गणेश जी का स्थान है. हर मंगलवार को स्पेशल के दिन यहाँ पे पूजा पाठ करते हैं. उपाध्याय करते हैं. नाम आप बता देंगे, मंगलवार को आपका अभिषेक होगा. नाम आप बता देना.
तो इथं ह्या पाच नद्या आहेत आणि त्याचं पाणी खूप पवित्र असेल, तर ते पाणी घ्यायला लोक जातात.
ते थांब तसंच.
प्रसादी घ्या घरी, प्रसादी हसबंड कुठे आहे बघा. चॉकलेट कसं आहे ते?
सगळे मिक्स घे.
सो महाबळेश्वरच्या मंदिरातून दर्शन झाल्या झाल्या आम्ही निघालो. आम्ही एका पॉईंटवर गेलेलो, त्या पॉईंटचं आता नाव मला आठवत नाही. मंकी पॉईंटसारखंच होतं, तिथं खूप सारे मंकी होते. तिथे मी एवढं काही शूट केलं नाही, आमचंच दोघांचं शूट केलं. त्यातली एक व्हिडिओ मी ॲड करते. आणि ह्याच व्हिडिओनंतरून मग 2-3 फोटो काढले आणि आम्ही तिथून निघालो, because पाऊस खूप पडत होता, त्यामुळे आज काय आम्हाला जाता आलं नाही. तिकडून डायरेक्ट आम्ही आलो हॉटेलला. डायरेक्ट रूममध्येच घेऊन आलो आहे. जेवण एक नंबर असतं पण बघा ना, राजमा, मटर, काय बटाटा आहे ना तो, आलू मटर, खीर, जेवण खूप छान. आता आम्ही TV बघत जेवण घेतो.
हो माय गॉश, पूर्ण भिजले मी. आता मी चेंज करते आणि नंतर संध्याकाळी आम्ही परत याच ड्रेसवर बाजारात जाऊ. आपण पावसाच्या घराच्या बाहेर कधीच निघू नका. आज आता सेकंड डे आहे आमचा महाबळेश्वरचा आणि आज सकाळपासून एवढा पाऊस पडतोय की आम्ही फक्त एकच टोर करू शकलो, एकाच ठिकाणी जाऊन आलो सकाळपासून. आणि नंतर दिवसभर आम्ही लोळतोय लोळतोय लोळतोय, जाम वैताग आलाय मला. आणि त्यातल्या त्यात मी इकडे आहे आणि बाबू माझ्या घरी आहे लवजीला. सो मी बाबूला इकडून एक गोष्ट ऑर्डर केले, ती म्हणजे ऑनलाईनच त्याचं पेमेंट वगैरे करून ठेवलं आहे आणि ते तुम्हाला दाखवते ऑन the way. C, ते ऑन the way, ते बाबूकडं कधी पण पोचेल आणि ते पोचल्या पोचल्या बाबूचा मला कॉल येईल आणि मग आपण बाबूची काय बोलतो ते बघूया. जाईल तेव्हा जाईल, पण अभी हमको बहुत बोर हो रहा है. मी सकाळपासून नवऱ्याच्या टी शर्टवर आणि शॉर्टवर नुसती पडून राहिले आणि माझा नवरा दिवसभर नुसता झोपा काढतोय, झोपा काढतोय. घरी तर घरी झोपा काढतो, हिथं तर हिथं झोपा काढतोय. आणि आता बघा काय करतो. काय कामधंदा नाही या माणसाला, काही कामधंदा नाही. ते बघ, त्याला एवढा तो ऑब्सेस झाला ह्या माणसापासून की ह्या माणसाचीच नुसती बघत बसतो, काय माहिती का. अरे बायको एक युट्यूबर आहे, बायको इन्स्टाला व्हिडिओ बनवते, त्या रील्स बघत बसना लोकांच्या बघण्यापेक्षा.
अरे अरे अरे, एखादा गरीब माणूस पुढे जात असेल तर त्याला सपोर्ट करायचा असतो.
भाई हम कौन से अमीर है, हम भी तो गरीबी है. हाँ, हमें भी आगे बढ़ने दो.
बढ़ेंगे बढ़ेंगे.
कब बढ़ेंगे?
अरे अभी तो वही शुरुआत है.
घर के ही भेदी, क्या बोलते हस्बैंड थे, घर में ही भेदी है, बाहर का क्या अभी करने का. काही सेकंदात आपली ऑर्डर बाबूपर्यंत पोहोचणार आहे आणि आता बाबूचा आपल्याला कॉल येईल. पहिला पोहोचू दे. बंद करा, मला कॉपीराईट येईल त्याच्यामुळं. असं काय करता, नुसतं तेच बघत बसले.
त्याच्यामुळे नाही.
असं मला ना म्हणजे प्रत्येकाला सरप्राईज द्यायला खूप आवडतं, म्हणजे असं काहीतरी करायचं की समोरचा आनंद होईल. पण भाई मला कधी असं सरप्राईज भेटत नाही कधीच.
माहिती होत होता, मला माहिती होतं इथं माझे मला माहित
माझ्यासाठी असं कधीच कोण सरप्राईज कधीच देत नाही. मला असं पॅक केलेलं प्रोडक्ट किंवा काही पॅकिंग, साधं 1 रुपयाचा पेन जरी दिला ना तो पॅक, आता बोलू नका 1 रुपयाला पेन नाही भेटत, पण साधा तो जरी दिला ना पॅक करून तरी मला आवडतं, कारण की मला रॅपर खोलायला खूप आवडतं किंवा असं अनएक्सपेक्टेड गोष्टी जर घडतात ना त्या खूप आवडतात.
मला माहिती होत.
But credit goes to my husband, असं मला कधी बघायला भेटलेलं नाही आहे. लग रही थी ना तू टॉर्च, अभी ऑर्डर मेरी पहुंच गई है. उन्होंने मुझे अभी कॉल किया था कि आपकी ऑर्डर आ चुकी है. अँड आपण काउंटडाऊन करायचं का नाही? काउंटडाऊन नाही करू शकत. 10 पासून मोजू, चल बाबूचा कॉल येतो, पण ह्याच्यावरच कॉल येईल यार. हस्बैंड इस पे ही कॉल आएगा फिर
किसको?
बाबू का मेरे को, अरे ताई तूने मेरे लिए ऑर्डर किया ऐसा बोल के. हाँ ना भाई, अभी क्या करने का?
मेरा देश, मेरा देश, मेरा देश बढ़ रहा है, आगे बढ़ रहा है. ओठांची मोहर खोलना, ही चाल तुरु तुरु उडती केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यात वट जळली, अशी मावळत्या उन्हात केवडच्या बनात नागिन सळसळली. अभी मेरे भाई का कॉल आएगा. कर कॉल. क्यों नहीं कर रही है कॉल मेरे को? हसबँड, एवढी बोरिंग ट्रिप केली ना, एवढी बोरिंग ट्रिप केली ना, हा माणसाला माझ्याशी बोलायला पण टाइम नाही. बघ कसा बसलाय बघा तिकडं. का मी एकटेच बोलत बसू का?
अरे हम है ना.
क्या तुम है? किधर है तुम?
हम है तो तुम है, तुम है तो हम है. कुछ समझा? मैं बोला मेरे को ही नहीं समझा तो तेरे को क्या घंटा समझेगा?
हमने कहा था ना, हमारे भाई का कॉल आ गया है अभी आई का. हॅलो.
हॅलो, हे काय आहे?
हा.
हे काय आहे?
काय?
स्कॅम केलं का आमच्यासोबत काय?
कसला स्कॅम?
पिझ्झाचा फोटो पाठवू तुम्हाला? हा.
काय?
मी तुम्हाला पिझ्झाचा फोटो पाठवू का? आणि त्यांनी पैसे पण नाही घेतले, काय नाही घेतले, तो गप घेऊन निघून गेला इथून.
काय?
काय केलंय तुम्ही ते सांगा.
मी काय केलंय? मला दाखवतोय तर 9 मिनिटामध्ये येईल डिलिव्हरी म्हणून.
आता डिलिव्हर दाखवतोय.
डिलिव्हर नाही दाखवतोय, 9 मिनिट मध्ये येईल असं दाखवतोय.
येईल अजून दाखवतोय. कोणाचा ऑर्डर घेतला आणि काय माहिती. तो येऊन इथं डीजेवाला म्हणला 3 नंबर आणि काहीतरी घेऊन गेलाय तो. मी बोललो हा कसला पिझ्झा आहे?
पिझ्झा आला नाही का?
काय?
पिझ्झा नाही आला का?
अजून पिझ्झा तर नाही आलाय. तुमको पिझ्झा बोला, पिझ्झा आलाय असं बोला.
बाबू कुठे आहे?
बाबू अजून आता काय करतोय काय माहिती एवढा.
एवढा वेळ हागायला बसलाय तो, मोबाईल नाही तो केलाय काय हातमध्ये करतोय काय?
सद्दामला फोन कर आता.
थांब, मी त्या इथं झोमॅटो मध्ये झोमॅटोला कॉल करते.
नाही नाही, तो नंबर नाहीये. हा हा. हाडणे का काय आपण?
सो उनको पता ही नहीं चला कि वो मैंने भेजा है. वो मेरे भाई बाथरूम में गए आधे घंटे से, क्या कर रहा है मालूम नहीं है. और ये भी वैसा ही है, ये आदमी बाथरूम में गई तो आधा आधा घंटा आता नहीं है.
अरे येडे, ते मंत्रालय, मंत्रालय.
मंत्रालय.
मग?
मग वोटिंग करूया का तिथं?
वोटिंग नाही, मंत्रालयामध्ये जायचं, एकदम रिलॅक्स होऊन यायचं असतो. तिथं नो राजकारण.
आता त्यांनी ऑलरेडी पिझ्झा ऑर्डर केला, म्हणजे मीच ऑर्डर करून दिलता, तर तो अजून पोचला नाही तिथं, त्याला कॉल करून बघते आता. मग ह्यांची ऑर्डर म्हणजे जे पिझ्झा यांनी मागवलेला तो यांच्यापर्यंत पोहोचला नाही ना, मग ह्यांना असं वाटलं की पिझ्झा सोडून दुसरीच ऑर्डर आले का. पण कॉमन सेन्स नावाची गोष्ट आहे ना, जर डीजेवाला बोलले ते तर मग हिनीच ऑर्डर केली असेल. बट मेरे भाई के ही दोस्त है ना, दिमाग तो उन जैसा ही होगा. मी तुम्हाला बोलत होते, मी बाबूला बोलते, पण ह्या माणसाने कहर केलाय बघ, एक वैताग आणून दिले. ह्या कुठे गेले त्याची ओरिजिनल व्हिडिओ? कुठे त्याची ओरिजिनल व्हिडिओ घालवली कुठे काय माहिती. त्या माणसाची व्हिडिओ बघत बसले बकवास आणि तसंच करत बसले. जा मग तुम्ही पण भीक मागायला.
मी पण गाऊ का?
हा जा गा बघू.
हा. गातो. कुठे गेला, कुठे गेला तो?
काय फालतूगिरी आहे या माणसं.
जाऊ दे, चल, मला नाही गायचं आता.
3 2, अरे 3 2 बोलायच्या आधीच फोन आला आता. हॅलो, हा
हॅलो, तू काय मागवलंय नक्की?
ए, मी काय मंद आहे का रे, तुम्ही मला असं बोलता?
तू कशावरून मागवलं एकदा ते सांग. डॉमिनोज का ह्याच्यावरून, झोमॅटो?
डॉमिनोज.
अरे मग कोणतरी झोमॅटो वाला येऊन गेला ताई, पार्सल देऊन गेला आणि बोलतो डीजे वाला 3 रूम नंबर हे हो बोलले, यांनी पार्सल घेतला, पैसे पण न घेता गेलाय. बघ आम्ही खाऊन टाकू मग आम्हाला ना भाई.
किती भिकारी आहेत तुम्ही.
अरे पण तो गेला निघून.
ये नको खाऊ, बिल माझ्यावर पाटील बिना करण.
का पार्टनर म्हणजे आम्ही बोललो, आम्ही पण मागवलेला, आम्ही मित्रच आहे ऑर्डर करायला, दाखवू त्यांना ऑर्डर करायला लावूया.
त्यांनी डीजेवालाचं नाव घेतला म्हणजे डीजेवाला कोण आहे? तूच आहेस ना माकडा.
हा मग तेच सांगतोय, कुठली माझी गर्लफ्रेंड विर्लफ्रेंड नाही ना पाठवलं भाऊजी.
तुझ्या गर्लफ्रेंड तुझ्या हरक्याच लुलले आहेत.
तुम्ही सांगा काय प्रँक बिंक नाही ना केला ब्लॉग बिक साठी?
कोण ब्लॉक करतोय इथं?
आला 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 का आता याच्या काना खाली देतो पैसे तर. तुम्हीच का? अरे इधर क्या शॉर्ट हुए थे, डोमिनोज से मंगाए, इधर जोमेटो वाला आके पार्सल लेके गए, पिज्जा मंगाए, ये कुछ अलग ही भेजा है. ए, तुझ्या ह्याच्यावरून चेक कर एकदा. नाही ना, काय माहित.
तर मी तिकडे कॉल करून बघते.
त्यांच्या बघ तुझ्याकडून दोन दोन ऑर्डर नाही ना आल्या.
थांब जरा, फोन करते.
हा.
बाई आमच्यासोबतच शॉर्ट झालाय तो डॉमिनोजवाला, का अजून आला नाही. आता मी डॉमिनोजला डायरेक्ट कॉलच करते गुगलवरून. तिथला नंबर दिलाय तो तर काय हेच आहे. जरा हो ब्लॉक करा. तो नंबर जो दिलाय तर तो नंबर हे स्विच ऑफ आहे. डॉमिनोज खोपोली.
आप क्या जानकारी लेना चाहेंगे?
हम आपके कौन कौन से भी मेंबर से बात करना चाहते हैं.
ऑर्डर स्टेटस चेक करने के लिए 1 दबाएं. शिकायत दर्ज करने के लिए 2 दबाएं. एजंट के फोन से निकल गया है और अगले 15 से 20 मिनट्स में पहुंच जाएगा.
तुझ्या बाप्पाने सगळं 15 से 20 मिनिट.
में कॉल करने के लिए धन्यवाद. आपका दिन शुभ हो.
शुभ हो.
याच्या गावात दिनची वाट लावली आणि शुभ बोलताय परत. सो अभी हम जा रहे नीचे हमारा खाना लाने के लिए, because आमचं जेवणाचा टाईम झाला आहे आणि आम्ही आता तिकडं चाललो आहे जेवण घेऊन येतो. खाली तर आम्ही बसतच नाही. आम्ही बाबा एवढे VIP झाले की आम्ही अजिबात माणसांच्यात राहत नाही. आम्ही रूममध्येच मेलो. मी प्रमाणे मी जशी बोलली की जेवण सगळ्यात भारी असतं. अँड आजचं मेन्यू
तिकडे कर.
किती सुंदर जेवण आहे. ही थांब थांब, सांडल खाली.
हॅलो.
ऑर्डर आली का?
नाही.
जाऊ दे, मरू दे तिकडं, नको आता आली तरी घेऊ नकोस.
कॅन्सल नको करू. आमच्याकडे बहुत गेम प्लॅन झालाय. आम्ही सगळी सेटिंग लावून ठेवले. ऑर्डर घेऊन पैसे नाही द्यायचे.
ते कर काय पण, जरी आले तर मी कॅन्सल नाही केलं. आणि ती दुसरी ऑर्डर आले ना, ती मीच पाठवले.
हा. हा. कशाला?
तुम्हाला.
मग ती एकच.
लायकीपेक्षा जास्त नको जाऊ, खा गप. पिझ्झा मग तुम्ही पिझ्झा मागवलेला म्हणून मी ते मागवलं.
तू मस्त गेम प्लॅन केली, पण तुझी गेम प्लॅन सक्सेस नाही झाली.
हा ना, ते कर्म करने जाती और कांड हो जाता है.
जाऊ दे आता. काय मजा आहे.
जाऊ दे.
दोन्ही झोमॅटोवरूनच मागवलं असतं तरी झालंच असतं.
खरंच तेच करायला पाहिजे होतं. बघ किती नालायक एक. सो आता आम्ही चाललोय जरासं बाहेर. पाऊस पडतोय we know, but तरी पण बसून बसून रूममध्ये आम्हाला कंटाळा आला. सो छत्री घेऊन, छत्री दाखवा हजबंड आपली, कसली सुंदर भारी छत्री आहे. आपल्याकडे ही छत्री कितीला भेटते जरा सांगा रे.
150 रुपये.
हो, 150 रुपये. वाट बघा. चलो. माथेरान, सॉरी, महाबळेश्वर और बारिश. आणि हे आमचं हॉटेल आहे.
लय मोठी आहे.
म्हणून तर इकडे जायचंय.
तिथून चल इकडं. हा.
और हम चले घूमने. महाबळेश्वरचं मार्केट. हो, वाटेल का गरम?
तुलाच माहित.
थंडी वाजायला नको. ह्या दुकानात कोणी काय घ्यायला येऊ नका अजिबात. हे सोन्याचं दुकान असलं तर ठीक आहे यार. साधं साधं टोप्या बिप्या विकतात तरी बोलतात फोटो काढू नका. महाबळेश्वर टुरिस्ट प्लेस आहे, इथे व्हिडिओ वगैरे तर काढणारच ना, ऑब्विस आहे. हा काढा ना.
एकदम परफेक्ट. म्हणजे सगळं जास्त येतं.
टूर पॉईंट आहे ना.
थोडीशी छत्री पुढे घ्या, मला मोबाईल पुढे जातो.
हा?
अजिबात काय घेऊ नका इथून, मार्केट खूप महाग आहे.
फिरण्याच्या ठिकाणी आला तर महाग भेटणारच ना.
तेच ना, आपल्याकडे जे 100 100ला गोष्ट आहे इथे 300-400 रुपये, काय काय तर 2000 रुपये, काही गरज नसताना. ना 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 ना.
काय काय
हम नुसतं फिरतोय मी नुसतं.
इथं काय नाहीये पुढं. तिथे चॉकलेट वगैरे काय खायचं काय?
मला काय नाही खायचं. जेवून जेवून आल्यावर माणूस काय खाणार आहे या माणसाला सांगा.
आईस्क्रीम बिस्क्रीम, आईस्क्रीम वगैरे, आईस्क्रीम.
काही नाही खायचं.
सो आता आपण करतो हा व्लॉग एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.